महाराष्ट्र राज्यातील लाखो शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या नमो शेतकरीचा आठवा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यात केव्हा जमा होणार त्या संदर्भात सर्वात मोठी अपडेट समोर आली. शेतकरी मित्रांनो, आठव्या हप्त्यासाठी निधी मंजूर सुद्धा झालेला आहे. आता राज्याच्या कृषी विभागाने आठव्या हप्त्याच्या वितरणासाठी अर्थ विभागाकडे निधींची मागणी केली होती. विशेष म्हणजे डिसेंबरमध्ये झालेल्या हिवाळी अधिवेशनात सरकारने या योजनेसाठी आवश्यक पुरवणी मागण्या मंजूर केल्या आहेत. याचाच अर्थ सरकारकडे निधी उपलब्ध असून आता केवळ वितरणाची प्रक्रिया चालू आहे. शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांचा प्रश्न आहे की शेतकऱ्यांना काय पीएम किसान आणि नमो शेतकरीचे एकत्र पैसे मिळणार का? तर शेतकरी मित्रांनो, अनेक शेतकरी बांधवांमध्ये अशी चर्चा चालू आहे की यावेळेस पीएम किसान आणि नमो शेतकरी असे दोन्ही हप्ते मिळून चार हजार रुपये एकत्र मिळती मिळतील. मात्र ताज्या माहितीनुसार कृषी विभागाने सध्या केवळ दोन हजारांच्या निधी निधींचीच मागणी केलेली आहे शेतकरी मित्रांनो. त्यामुळे या टप्प्यात शेतकऱ्यांच्या खात्यावरती फक्त नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता हा जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाची अट काय आहे त्यासाठी, तर आता नवीन नियमना नियमानुसार त्यासाठी फार्मर I D असणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, सरकारने आता एक नवीन आणि कडक नियम सुद्धा लागू केला. ज्या शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक प्रणाली अंतर्गत आपली नोंदणी पूर्ण केली आहे शेतकरी मित्रांनो, म्हणजे त्यांना आठव्या हप्त्याचा लाभ जर हवा असेल तर त्यांच्याकडे फार्मर I D असणे खूप गरजेचे आहे. त्यासाठी नोंदणी कशी करावी, तर तुम्ही तुमच्या मोबाईलवरून स्वतःचा किंवा जवळच्या सी एस सी सेंटरवर जाऊन त्याची नोंदणी करू शकता. आता त्यापासून तुम्हाला फायदा काय होणार, तर ज्या शेतकऱ्यांची नुकतेच फार्मर I D काढला आहे त्यांना मागील काही प्रलंबित हप्त्यासह आता आठवा हप्ता हा नमो शेतकरीचा सुद्धा त्यांच्या खात्यात वितरित होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता महत्त्वाचा मुद्दा हा आहे की नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर केव्हा वितरित होणार, तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता फेब्रुवारी दोन हजार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस च्या पहिल्या पंधरवाड्यात जमा होण्याची शक्यता आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या एक फेब्रुवारी पासून ते पंधरा फेब्रुवारी या दरम्यान तुम्हाला नमो शेतकरीचा हप्ता तुमच्या खात्यात येण्याची शक्यता आहे. त्यापूर्वी तुमची ई के वाय सी आणि फार्मर I D नोंदणी पूर्ण असल्याची खात्री तुम्हाला करायची आहे शेतकरी मित्रांनो, जेणेकरून तुमचा हप्ता अडकणार आहे अडकणार नाही. व्हिडिओ आणि माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. धन्यवाद.